काल मी एक चित्र बघितलं. एक जोडपं एका झाडाखाली बसले होते आणि त्यांच्या समोर एक कुत्रा आणि कुत्री पण उभी होती. त्या चित्रातील मजकूर वाचला तेव्हा खूप हसू फुटले. त्यामध्ये लिहिलं, दोघे दोघांना पण एकाच गोष्टीचा खाज आहे. म्हणजे ज्याने हे चित्र काढले त्याला सांगायचे होते, प्रेम हे असंच आहे. आजकाल का असो, दुनियेत भांड-याचीही कमी नाही किंवा त्याचा विरोधाभास असू शकतो असेही प्रेमाचे खरे रूप समाजात आढळते. तरी कुठे काही ना वगळता म्हणून तो चुकीचा आहे हे मी ठरवू शकत नाही. त्याला जे सांगायचे आहे ते त्याने बेधडक रेखाटले. आजकालचं प्रेम हे झपाझपलेल्या उतराचे आहे हे कळते. गोलपिठा वाचला की समजते. लेखकाने चोरून शब्द नाही वापरायचे तर छाताड फेकून मारायचे. नामदेव ढसाळ यांची लेखणी जखमी केल्याशिवाय सोडतच नाही. त्याने मजकूर लिहिला आहे तो या काळाला ऊब देणारा बर्फ आहे. नक्कीच उदाहरणे खूप आहेत भोगण्यासाठी. प्रेम अशा पवित्र जाणिवेचा खून केला जातो हे लज्जास्पद आहे. लग्न झाल्यानंतरही लफडी करतात त्याचे नाव प्रेम आहे. प्रेमाला वय नाही, लाज नाही, भीती नाही. प्रेम हे स्वतंत्र सागर आहे. मग लग्नच कशाला करा हे पण उत्तर आहे. पण म्हणतात ना, हात धुवून घेणाऱ्यांची कमी नाही. तरी ही सारं मान्य. नाजायज संबंध ठेवून प्रेम जपणे कसे समजतं? पण संसार का नाही नात्यांच्या पुढे जाऊन प्रेम करतील? करा, पण डोळे उघडून जाणं ठेवून दुसऱ्याला घारावर काडी फेकून शोकत बसणे. भोगणारी निर्जीव वस्तू नाही. प्रेम काळजातील धग आहे. प्रेम आजकालचा नवीनच फंडा. बाबा हा शत्रू जणू आणि फंटर हा हिरो. त्याला शेंबूड काढायला नाही आला तरी चालंल, पण ती शेंबडी जीव ओवाळली की हा शाहरुखच असो नाव ठेवायचे नाही. तेरा वर्षांची मुलगी जिला हागाचं चिपाट माहीत नाही कुठे ठेवायचे, घरात चुलीच्या बाजूला ठेवते. ती बापाला म्हणते, आजकालचं प्रेम असंच असतं, तुम्हाला नाही समजणार. माझी लाईफ मी कायपण करशील. आई घाल तू जगवलं त्याची परतफेड अशीच कर. बाई हे पण प्रेमच आहे. मग बदनाम कोण? हा सारा बाजार आहे. इथे कोण आहे काय आणि कोण काय, सारं लफडं एकावर. प्रेम करावं पण ते खरं करावं. प्रेमावर कविता करायला कोणावर तरी प्रेम करावे लागले. त्याला सांगितले नसते तरी मनातूनच अनुभवावे लागते प्रेम. पाजत निर्माण करणारी इच्छाशक्ती आता लुप्त होत आहे हे निश्चित. विंदा करंदीकर यांचीही कविता वाचली की प्रेम समजते. त्या युगातले काहीही प्रेम असो, कोणावरही प्रेम असो, ते मनापासून करावे, तेही दुसऱ्याला न दुखावता. आज हिला पटवली, उद्या दुसरीला पटवली, तिसरीला लॉजवर घेऊन गेला, चौथीला चप्पलाचा मार खाल्ला. मग काय प्रेम आहे आमच्या कुत्र्यासारखं. म्हणून त्या चित्रातील मजकुराने दाखवलेले योग्यच प्रेम भोग तुझ्या नजरेने स्पर्श करून माझ्या हृदय राज करेल सजनी. हे प्रेम भेटणं पाहिजे खरे. हल्लीच्या जशनमध्ये गरमागरम जोरात आहे असू नशा तेरा प्यार का डोक्यावर पालथा गं बाई. चाळिसातील वळू रंग्या या वेळी चाळीस गाजत आहे. रंग्या म्हणजे रंगीत रंगीला साला वाचून चमडी आणि कॉलेजमध्ये एक पण कळी फुलवू शकत नाही. पण गल्लीतील मोगरा आणि चाफाचा सुगंध बरबडत असतो. रोज नवीन लफडं करत असतो म्हणून त्याला गल्लीतील पोरं टेकडीवरची वासू म्हणतात. तो खेळ खेळताना, मुताला जाताना रोज गरम गोष्टीला उखळ्या फोडत असतो. सर्वांना माहीत होतं हा पक्का फेकूचंद आहे म्हणून त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. दचकीचा, खोटे बोलतो कोणावर ना कोणाला फसवी. एक मुलगा फसला त्याच्या स्टोरीमध्ये. गोद्याचा भाचा गजानन गावावरून आलेला. तो गल्लीच्या कोपऱ्यावर बसायचा. यायचा की रंग्या सुरू, हे सांग ते सांग. त्यांना त्याला विचारायचं कामाचा कुठे आहे? तो बोला कुंभारवाडा स्टार मेडिकल. आयला तुला फोकल्याने गल्लीतील कांड सांगतो. त्याचा रट्टा चालून. अरे माझा मित्र गावडीमधील ईशन माईन गेला होता तिकडे भावाच्या कामात, पण कंटाळा आला आणि रंग्या नावावर हात कुणावर त्या गल्लीत गेला. बेचो लोचा ना भाई खोस कोंड शोधत निघाला साला. पैसे पण होता. मग काय एक समोरच्या लाईनला चकचकीत साडीमध्ये दिसली ना आई भाई गफाळचा सगळं फिक्स केलं देनका दोसो. मग भाई गेला आत आणि तयारीला लागण्यापूर्वी मागील पडद्यातूनच कोणीतरी त्याची पॅन्ट ढस ढस केली, ओढली आणि त्याला धडपडला. त्याची पॅन्ट कोणीतरीच ओढून त्यातील पैसे चोरले. भाऊ राडा बेकार लुटला भाई. त्याला खास बिल काही नाही. उलट पेकाटत लाथ फेटली. मग काय भांडला, पैसे मागे नाही दिले म्हणून मारामारी झाली. तेथील दलालांनी पण झोडपून काढलं. त्या त्याला गजाननने पैसे मिळाले, त्याला पैसे नाही मिळाले, पॅन्ट दिली. भाई रडतच जळतच पोलीस ठाण्यात गेला. तिथे जाऊन सर्व घटना सांगू लागला. लागला आणि राहिलेले रंग पोलिसांनीही काढले. त्याच्या गालावर आवाज काढून बोलले, तू गेलास कशाला? काही नाही होणार, तू जा इथून. मग घरी आला आणि घरी खोटं सांगितलं, चोरी झाली, चोरांनी मला खूप मारलं आणि पैसे चोरून नेलेही, परत कधीही तिकडे गेला नाही असं आहे. तिथून आहेस ना जरा जपून. भाऊ गजानन मेडिकलमध्ये काम करतो, बाहेर काही जात नाही. आतमध्ये काम असल्याने तो बोला काही धोका नाही मला. रंग्या येताना जाताना हेरतील आणि पकडतील. पोरगा चार दिवसांनी घरी राहिला. मामाच्या सांगितलं की कामावर जाणार नाही, मला दुसरं काम बघ. मामा विचारलं काय झालं, कोण काय बोल का? तेव्हा त्याने मामाला सांगितलं की रंग्या बोला. मामाने समजावले व महिनाभर त्याला सोडायला जाऊ लागला. असा रंग्या आहे. वाटलाव्या गजाननच्या मेडिकलवर मुली जर आल्या जगमगा आणि बगा दिसणाऱ्या. तर तो बघितल्यावर आज सरळ गोदाममध्ये पळायचा. सेठ नी सांगितले होते, भीत नको जाऊ, माझ्या कामगारांना कोणी त्रास देत नाही, माझी ओळख आहे, तू बिनधास्त राहा. पण रंग्याचे शब्द आठवायचे. डोळ्याला डोळा भिडला खेळ खल्लास, भेटणार तर काही नाही तू लुटणार, अशा असतात त्या बाया. मग काय गजाननची फाटे त्यांना बघून आणि जर चुकून रस्त्यावर दिसली तर एखादी बाई तर सुसाट पळे. सवय झाली त्या वातावरणाची भीती हळूहळू कमी होत गेली. आपण ज्या गोष्टीपासून दूर पळतो नेमकी तीच गोष्ट आपल्याकडे धाव घेते. एक दिवशी आई र भाई रडरडत जवळच पोलीस ठाण्यात गेले. तिथे जाऊन सर्व घटना सांगू लागला आणि राहिलेले रंग पोलिसांनीही काढले. त्याच्या गालावर आवाज काढून बोले, तू गेलास कशाला, काही नाही होणार, तू जा इथून. मग परत घरी आला आणि घरी खोटं सांगितलं, चोरी झाली, चोरांनी मला खूप मारलं आणि पैसे चोरून नेले, परत कधीही तिकडे गेला नाही, असंच आहे तिथे, तू आहेस ना जरा जपून. भाऊ गजानन मेडिकलमध्ये काम करतो, बाहेर काही जात नाही, आतमध्येच काम असल्याने तो बोला काही धोका नाही. मला रंग्या येताना जाताना हेरतील आणि पकडतील. पोरगा चार दिवस घरी राहिला. मामाच्या सांगितलं, मी कामावर जाणार नाही, मला दुसरं काम बघ. मामा विचारलं, काय झालं, कोण आहे, काय बोल काय? तेव्हा त्याने मामाला सांगितलं की रंग्या बोला. मामाने समजावले व महिनाभरच त्याला सोडावा जाऊ लागला. असा रंग्या आहे. वाटाच्या गजाननच्या मेडिकल मुली जर आल्या जगमगा आणि बघ दुसऱ्या तर बघितल्यावर हा सरळ गोदाम मध्ये पळायचा. सेठ नी सांगितले होते, भीत नको जाऊ, माझ्या कामगारांना कोणी त्रास देत नाही, माझी ओळख आहे, तू बिनधास्त राहा. पण रंग्याचे शब्द आठवायचे. डोळ्यात डोळा भिडत खेळ खल्लास, भेटणार तर काही नाही पण लुटणार, अशा असतात त्याला बघा. मग काय गजाननची फाटे त्यांना बघून आणि जर चुकून रस्त्यावर दिसली एखादी बाई तर सुसाट पळे. सवय झाली त्या वातावरणाची भीती हळूहळू कमी होत गेली. आपण ज्या गोष्टीपासून दूर पळतो नेमके तीच गोष्ट आपल्याकडे धाव घेतली. एक दिवशी अशीच नजरेत चमकली झाली, बस भेटली नाही म्हणून गोल देवराजवळ टॅक्सी पकडण्यासाठी जात असताना समोर उभी असणाऱ्या एक सुंदर परी कडे लक्ष जाते. हिरव्या साडीमध्ये दिसणारी मुलगी, मनात भुरळ पडणारी अशी सुंदर जणू टपरीवर उभी होती. सिगारेट मस्त मगन के घेत होती. तिला पाहून गजानन हरपला. मग परत रागा खावीस आठवत आणि गजानन तिथून निघून गेला. मनात भरावी कशी मुलगी बघितल्यावर मित्रांना किंवा आपल्या जवळच्या माणसाला सांगतोय आपण. पण गजानन आपली कोणतीच गोष्ट कोणाला सांगत नसे अशा शांत स्वभावाचा होता तो. त्या दिवसापासून कामावरून घरी येणारा रस्ता बदलला. त्याने बस पकडणे बंद केले. टॅक्सीने स्टेशनवर येणे चालू. कामावरून सुटणारा वेळ आणि तिचा कामावर जाण्याचा वेळ एकासारखाच होता. त्याला रस्त्यावर ती काही ना काही करताना दिसत आहे. तिला बघण्यासाठी तेही तिला न कळता हे छान वाटे त्याला. ती नेहमीच नटलेली दिसते, पण साडीत सिगारेटचे झुळके घेताना पहिल्यांदाच बघितलेली ती मुलगी. तिला पाहून अबजगून वाटले. गजाननला खात्री होती ती तिच्याबद्दल आपल्याला आकर्षण आहे नक्कीच. पण तिला विचारले नाही. फक्त बघत राहायचे. खूप भारी वाटत. त्यामुळे रोज चोरून बघे. ती मेडिकल मध्ये आली की तो आत पळून जात असे. तिला बघत राहणे जाम आठवणे असे. तिला बोलायची हिंमत करी पण रंग्या आठवायचा नाही. लुटून नेहतीस तो सँडल पण. कामावर कामावर जाऊ लागला. एकटाच घरात बसे. जास्त बाहेर दिसत नव्हता. गल्लीच्या कोपऱ्यावरील कट्ट्यावर सर्व मित्र बसले होते. रंग्या नव्हता. गोद्यानं गजाननला आवाज दिला. बोलवलं मी बघतोय तुला. शांत असतोय घरात पण काही बोलत नाही. काय मर्डर झाला आहे का? घरात विचारत नाही म्हणून बाहेर विचारतो तुला. बोल. गजानन नाही, गावाची आठवण येते कधी कधी म्हणून शांत असतो. बाकी काही नाही. रवी प्रेमात पडला नाहीस ना? गजानन नाही रे दादा. तितक्यात ती नाव राधा वगैरे नाही. गजानन नाही रे, असं असेल तर सांगे. रवी भुक्कड प्रेम सम्राट आले. रंग्या शांत होता. काय झालं विचारायची गरज नाही. आल्या आल्या सुरू दिवा नाय बोली. रवी अरे तुझी आयटम तर पूजा होती. ती ती आहे. हे दुसरं भरगच्च होते रे. पाखरू नाय भेटलं. गोद्या गजानन लवकरच घरी ये जेवायला. आणि गोद्या निघून गेला. रंग्या रवी काय झालं काय? गजानन मी शांत असतो म्हणून जरा रो लोड घेताय मामांना, बाकी काही नाही. रंग्या जन्नतमध्ये भेटला की काय एकदा बॉम्ब जणू. गजानन भडकून अरे हिजडा पण सोडणार नाही सोडा तू. आणि निघून गेला. रंग्या रवी याला काय झालं? गजाननला रात्री एकच विचार आला त्या मुलीबद्दल काय करू? आकर्षण आहे ठीक आहे जाऊ दे उद्या भाऊ विचारू बघू. सकाळी सगळे पैसे घरी ठेवून पाचवे घेतले खिशात आणि कामावर आला. शेठला बोल मी लवकर घरी जाणार आहे नंतर परत काय झालं ते नाही जाणार बोला. पुरा दिवस विचार एवढा करत होता की त्याने तापच्या गोळ्या खाल्ल्या. कामावरून सुटला. जायचा नाही तिला भेटायला हे नक्की केलं. लांबूनच बघायला पण टपरीजवळ आला पण ती दिसेना. लवकर गेली असेल म्हणून पुढे गेला. टॅक्सीमध्ये बसला. परत काहीतरी विचार मनात आला. तो परत उतरून पान टपरीवर आला. ती नव्हती तिथे. मग उद्या पासून नाही बघाच ती. विषय संपला. गेली उडत आणि निघून गेला. पण मनात तिचे विचार येत होते म्हणून तिला उद्या बघणार आणि परत कधीच नाही बघणार. दुसऱ्या दिवशी कामावर जाताना दिसली. खूप वेळ बघत होता. पण त्यावेळी घावलत इली तिच्या मागे उभी होती. खांद्यावर हात मारून बोलली, काही पाहिजे? गजानन हो नाही नाही आणि पळून सरळ मेडिकलमध्येच गेला. आता तर त्याला घाम फुटला. साला ठार मेला आता. इमिल ही त्या मुलगीची मैत्रीण म्हणजे स्वधाने तिने गजाननच्या डोळ्यातील काजळ टिपले होते आणि स्वधाला तिने सांगितले, तो मुलगा आहे ना मेडिकलमधला, तो तुझ्याकडे बघतो. मी बघितलं त्याला, खूप हुशार बघत होता. नवीन बकरा सापडला मेडिकलवाल्याला तुला. स्वधा अगं घाबरला आहे तो. बघितला कुठल्या बाईला तर पळतो. सोड त्याचा विचार. नीलने खरं बोलतो तुला. खूप वेळ न्याहाळत होता. गन कोंडल्यावानी दिवस घालवत होत्या. त्या दिवशी बस पकडून पळाला. दुसऱ्या दिवशी सुट्टी टाकली पण दिवस नकोशा वाटे. मग निघून गेला तिकडे काय होईल ते होईल बघू. पण स्वधा तिथे नव्हती. ती दुसरीकडून बघत होती. हा गेला मग थोड्या वेळात परत आला तेव्हा टपरीवरील सिगारेट पेट पेटवत उभी असणारी स्वधा त्याच्याकडे बघून हसली. गजानन चपापप आणि त्याने तिथून धूक ठोकली. तिला खात्रीने पटले की हा बघतो. स्वधा डान्स बारमध्ये नाचणारी होती. बाकी पण उद्योग होते. उठाठेव पण प्रेम म्हणजे भोग. काहीही येतो, मजा घेतो, निघून जातो. नजरेत स्पर्श करणारा गजानन अडवू लागत तिला म्हणून तिच्याबरोबर बोलत नसे आणि हा पण नव्या नवरीसारखा लाजणारा थांबला नसे. मग इलिन ला बोल, मला छान वाटते पण सांगू नको तिला. स्वधाला कळले की आरडे त्याला या बाबत नाय ओरडायला तो बरबाद होईल. त्याला सांग नाद सोडून दे. कितीही पैसे देईल ना तरी तुला नाही मिळणार. मग काय? गजाननच्या मनात भरलं. गेली नाही म्हणता म्हणता एकदा भेटलीस. भेट तुझी पाहिजे सांगावी मला सजना साथ तुझी भेटावी पुन्हा पुन्हा हादरून जावे मन मुखान तू शब्दात पुढे बोलताना मी माझ्यात काही नसेनासुद्धा नकारणे सावरेल तुझ्या होकाराला उत्तर सापडेना उभे आयुष्य तुझ्यासाठी या पहिल्या भेटीला बांधलेले मी सोनेरी या रेशम गाठी. त्याने इलिनला सांगितले भेटायचं आहे मला आणि स्वधा हो बोलली पाहिजे. भेट कोणी विसरत नाही मेरेपर्यंत गजानन भेटण्यासाठी गेला. स्वधा आधीच येऊन बसली होती तिथे. गजानन माफ कर मी लेट झालो. स्वधा इथे कशाला बोलावलं? गजानन का? स्वधा नाही काय नाय बोल तू. गजानन काय नाय. नाय तुझ्यासाठी बघताना छान वाटत. स्वधा ही बाग खूप छान आहे. आवडली मला. कोणीतरी पहिल्यांदाच बागेत बोलावलं. हॉटेल खूप बघितलं, बाग पहिल्यांदाच. स्वधा तुझं नाव ना? इलिननं सांगितलं. छान नाव आहे. अरे ते माझ्या आईचे ठेवलेले आहे. तो रोजच स्वधा करीत मला हा धंदा न मिळावा म्हणून. पण जावेद नाव ठेवलं. सौदा मी एवढी बोलत नाही पण तू रोज पाहतोय आणि पळवतोयस पण बरं माझ्यावर प्रेम करतोस ना? पण नको करू. मी प्रेम नाही मनात. काम झालं पैसा फेको. आपला रस्ता वेगळा त्याचा वेगळा. कळलं गजानन? किती पैसे देऊ तुला? सौदा साला तू पण तसाच. तुझे पैसे नको मग जाऊया कुठल्या हॉटेलात. ती उठली पण हा गप्प बसला काही बोलला नाही. मी असा म्हणजे? सौदा काही नाही रे गजानन परत केव्हातरी जाऊ. ती बरं झालं आणि न थांबता निघून गेली. तो तिथेच थांबला. आपण का विचारलं पैशाबद्दल? हे आकर्षण आहे ना काय कळेना आणि तिथून निघून गेला. सौदा इलिन जवळ गेली आणि वेडा आहे तो कशाला घेऊन बागमध्ये गेला हॉटेलवर घेऊन जायचे होते तर. इलिने आग एक महिन्यापासून बघतोय मला छान वाटतो आवडतो खूप तो पण तसाच निघाला. किती पैसे घेणार बोला आता त्याला सांग सौदाचा. सौदा प्रेमाचा धंदा होत नाही. एक रोडचे प्रेम कोणाला भेटत नाही. बिस्तर गरम करून पाळणारा प्रेम माझं नाही. परत कधीही बसू नकोस. इलिन आग तू कोळसावाले आहेत फुलवावी नाहीस त्यात त्याचं काय चुकलं? आपला धंदा काय आहे नाही माहीत तुला? इलिन मेडिकलवर गेली. त्याला बाहेर बोलवून घेतलं. काय रे बोक्या फसवलंस का सौदाला? नालायक परत दिसला ना तर नागडा करून मारीन. निघ इथून. गजानन काय झालं पैसे विचारले म्हणून? प्रेम नाही माझं तिच्यावर कळलं का? इलिने अरे मी तुझ्यावर प्रेम करते का आवडतोय तिला तू हे माहीत नाही. गजानन निघून गेला. कामावरही गळ्याने पडणार वाटतंय आता. काम सोडून गावाला जायचे. यायला आकर्षण पण नको आणि प्रेम पण नको. मामाला फोन केला माझी तिकीट काढ मी आज गावी जातोय. अरे काय झालं? काही नाही मला जायचं आहे बस. तू काढ तिकीट काही विचारू नको मला जायचं आहे. आहे. फोन ठेवला. मॅडम वाढणार कोणाला काही समजलं काही पाहिजे निघून जाऊ. मग सगळं पॅकिंग करू लागला. मामीला सांगितलं माझी ट्रेन आहे मी लवकर निघणार आहे. मामाला परत फोन केला काय झालं तिकिटाचं सांग मला. अरे नाही भेटली. बरं ठीक आहे मी बघतो आणि निघाला. अरे बाबा मी येतो तुला घालवायला. बाळा नको मामा मी जाईन बाय. आणि घरातून निघून गेला. दुसऱ्या दिवशी गल्लीत गोळ्या सगळ्यांना बोलत होता गजाननचा कोणाला फोन आला होता का रे? तो अजून गावाला पोहोचला नाही. गल्लीतील चारजण स्टेशनवरून शोधत पण आले पण भेटला नाही. पोलिसांमध्ये कळवलं. सर्व शोधाशोधामध्ये कारण तो कोणाला काहीच सांगत नसे. मुलगा ट्रेनमधून पडला असेल वगैरे सर्व बोलत लागले. पंधरा दिवसानंतर गजानन एका मुलीसोबत गावाला पोहोचला. ती सुधा होती. गजाननने देवळात लग्न केले असं सर्वांना सांगितलं. माझ्या बॉसची मुलगी आहे म्हणून बाहेर लपत होतो. एक दिवस असं कोणती प्रेम कथा वाचली त्याने की लग्नच करून टाकलं म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ प्रेम नाही. अक्षरांच्या भातुकलीचा खेळ उधळून दे तुफान. सारं मनामध्ये साचले प्रेम कर बिलासारखं बसवणारं खोसले. कुसुमाग्रजांची ही कविता सांगते, प्रेम काही करू शकत, फक्त विश्वास आणि हिंमत ठेवण्या. जेव्हा गाजवत घरातून निघत गेला तेव्हा तो कुंभारवाड्यात गेला. इलिनाला भेटला. त्याने विचारले, सौदा कुठे आहे? मी गावात जातोय, मला शेवटचे भेटायचं आहे तिला. ती अंधारीत गेल्या, उद्या येईल. खरं बोलते ना तू? तू आर खोटं नाही बोलणार तुझ्याशी आई शपथ. अरे बाबा. मग तिथून निघून स्टेशनवर गाडीत चढला. गाडी सुटली तरी भेटावं तिला वाटलं होतं. आठवण येऊ लागली. रडून फुडून खातो. खात्रीनं पटली. आकर्षण नाही, प्रेम आहे. नाहीतर तिचा विचार नसता. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.